इकडे बघा, हे धोत्र्याचं फुल आहे. भांग धतुरे का भोजन भस्म में भासा. भगवान शंकराला हे फूल अतिशय प्रिय आहे. तुम्ही हे पूजेसाठी वापरू शकता आणि पूजेसाठी वापरताना हे जेव्हा बहरलेलं असताना ते सकाळच्या वेळी हे खूपच अगदी सुबक दिसत असतं. तर आपल्या शेतात किंवा घराच्या अवतीभोवती जर धोत्रेचं झाड असेल तर अवश्य राहू द्या, ते उपटून फेकू नका, कारण ते आपल्या भगवान शंकराच्या पूजेसाठी त्याची महानता एक अलग आहे. हे बघा, ही सुद्धा बघा. हे लक्षात घ्या, आपल्या संसारात काही घटक असे तयार करा का जेणेकरून बेल, फूल, झाडं, झुडपं, पशु पक्षी, जनावरं हे आपले मित्र ठेवा. हां, त्यातला आनंद एक सुखद आणि एक आगळा वेगळा आहे, लक्षात घ्या. हे सुद्धा इकडे आहे, हे सुद्धा बघा फुलांचं झाड. ही सुद्धा फुल, फुल म्हणजे आपल्याला जास्त सांगायची काही गरज नाही, पूजा अर्चेला वापरतात. आणि याचा बघा, हे तुम्ही माता सरस्वती, इतर देवता, गणपती यांना हे फूल खूप आवडतं, लक्षात घ्या. पाकळ्या बघा, आकार बघा, हां, आनंद मिळवा. यांची तुम्ही संगत करा. कशाची? निसर्गाची. सबस्क्राईब करा. ओके.